हैदराबाद गॅझेटच्या शासन निर्णयाला आव्हान देणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळली आहे. सदर जनहित याचिका ग्राह्य धरण्यायोग्य नाही, कोर्टाकडून स्पष्ट. मतचोरीवरून राहुल गांधी पुन्हा आक्रमक. कर्नाटकच्या आळंद आणि चंद्रपूरच्या राजुरामध्ये सहा हजाराहून अधिक मतदार हटवल्याचा आरोप. राहुल गांधींचे आरोप निराधार, निवडणूक आयोगाचं स्पष्टीकरण. पंच्याहत्तराव्या वर्षी मी थांबलो नाही, त्यामुळे मोदींनाही म्हणू शकत नाही, शरद पवारांची भूमिका, तर मोहन भागवतांनाही टोला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या भूमिकेवर हायकोर्टाचा प्रश्नचिन्ह. इमारती पाडण्याच्या पालिकेच्या नोटीस कोणत्या अधिकारात रोखल्या, कोर्टाचा सवाल. दोन इमारती पालिकेकडून बेकायदा. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी निर्दोष सुटलेल्या सात जणांना हायकोर्टाची नोटीस. पीडितांच्या कुटुंबियांनी दिले निर्दोष सोडण्याचं आवाहन. स्फोटाचा तपास करणाऱ्या एनआय संस्थेलाही नोटीस. नांदेडच्या किनवटमध्ये बंजारा समाज रस्त्यावर, बंजारा समाजाची एस टी मध्ये समावेश करण्याची मागणी. बंजारा समाजापाठोपाठ बीडमध्ये धनगर समाज रस्त्यावर, जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर सुंबरान आंदोलनावरून लक्ष वेधलं. एस टी प्रवर्गात समावेश करा, आंदोलकांची मागणी. पुण्यातल्या गुंडांचे सर्वसामान्यांवरही गोळ्या झाडण्यापर्यंत मजल. गाडी गाडीला साईड दिली नाही या क्षुल्लक कारणावरून निलेश घायवळ टोळीकडून गोळीबार. व्होल्टेज सामना रंगणार. युएसोबत सामना जिंकल्यानंतर सुपर फोरमध्ये भारत पाकिस्तान लढत, पुन्हा राजकीय वाद पेटण्याची शक्यता.